अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
टेंभुर्णी तालुका माढा येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसचा Sharad Pawar गटाच्या मेळाव्याचे काल आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास प्रदेश अध्यक्ष Jayant Patil, जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, पक्ष निरीक्षक शेखर माने, महेश कोठे, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, माजी महापौर नलिनी चंदेले, पद्माकर काळे, अभयसिंह जगताप, नागेश काटे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, तुकाराम मस्के, युवक जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, संजय पाटील घाटणेकर, बाळासाहेब पाटील, औदुंबर देशमुख, तुकाराम माने, बाळासाहेब पाटील आदी उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना राष्ट्रवादी युवक काँग्रेस Sharad Pawar गटाचे ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी Sharad Pawar यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपण निघालो आहोत. आगामी लोकसभा निवडणुकीत आपल्या विचारांचा उमेदवार विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
आजच्या या कार्यक्रम सोहळ्यासाठी ज्यांची आज आवर्जून उपस्थिती लाभली, राष्ट्र जनरल बॉडीचे विद्यमान सदस्य, सोलापूर जिल्ह्याचे युवक नेते आदरणीय गणेश दादा पाटील साहेब आपले विचार व्यक्त करतील. आदरणीय दादांना विनंती आहे की आपण आपले विचार व्यक्त करावेत. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रम सोहळ्यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अतुलजी खरात साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
विजय निश्चय मेळावा या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले युवकचे प्रांताध्यक्ष मेहबूबभाई, यासाठी उपस्थित असलेले शहरचे अध्यक्ष भरतजी जाधव, नागेशजी फाटे, ज्यांनी आत्ता आपलं मनोगत व्यक्त केलं, जे गेल्या चार पाच महिन्यापासून आपल्या सहा विधानसभा मतदारसंघात दौरा करतायत असे अभिसिंह जगताप साहेब, प्रशांतजी बाबर, ज्यांनी सोलापूर जिल्ह्यातले काय काय चालतं ते एकदम विस्तृतपणे सांगितलं असे उपाध्यक्ष मानेसाहेब, उपस्थित असलेले बाळासाहेब शेख, अतुलजी खरात, दिगंबर फाळके, दत्ताजी गवळी, उपस्थित असलेले सर्व पंढरपूर, माढा, मंगळवेढा या भागातून आलेले सर्व तरुण मित्र, सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले पत्रकार बंधू, या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाच्या विजय निश्चय मेळाव्याचा आज हा दुसरा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम माळशिरस या ठिकाणी झाला. केंद्र शासनानं कशा पद्धतीनं चुकीची धोरणं आखली आणि त्या धोरणाच्या पाठोपाठच राज्य सरकार कशा पद्धतीनं चुकीचं धोरण आखून आपल्याला त्रास देत आहे हे प्रत्येक ठिकाणी सांगण्याचं काम या ठिकाणी या मेळाव्याच्या मार्फत केलं जात आहे. या मेळाव्यासाठी ज्यांनी हा मेळावा आयोजित केला ते औदुंबर महाडिक, बाळासाहेब पाटील, संजय पाटील घाटणेकर. आणि ह्या कार्यक्रमातून सांगण्याचा उद्देश आता अभयसिंह जगतापांनी सगळं विस्तृत सांगितलं, कशा पद्धतीनं लोकशाही धोक्यात आलेली आहे, संविधानावर चालणारं आपलं देश कशा पद्धतीनं एक हुकुमशाही पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तो कुठं थांबवायचा असेल तर या लोकसभेला आपलं पवित्र मत एक लोकशाही मानणारा, सर्वसामान्यांना घेऊन चालणारा आणि शेतकऱ्यांच्या बाजूनं हित जोपासणारा पक्ष म्हणून पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, त्याच्या मा मागं ठामपणाने उभं राहावं हा दृष्टिकोन ठेवून ही यात्रा चालू झालेली आहे. ह्या ही यात्रा चालू झालेली आहे. या यात्रेमध्ये सर्वसामान्य माणसांबरोबर कनेक्टिव्हिटी राहावी, तुमचे प्रश्न वर मार्गी लागावे ह्यासाठीची ही यात्रा आहे. ही यात्रा चालू असताना आदरणीय मेहबूबभाई आपल्या भाषणामध्ये सगळी गोष्टी सांगतील, राज्यात काय चाललंय ते, कशा पद्धतीनं जातीयवाद निर्माण करून जी महागाई आहे, जी बेरोजगारी आहे, जे प्रकल्प आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात नेण्याचा प्रयत्न केला जातोय याच्याकडे दिशाभूल करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करते आणि हे कुठं तर तुमच्या वैयक्तिक प्रपंचाशी निगडीत आहे आणि त्या प्रपंचाशी निगडीत असणाऱ्या गोष्टी जर आपण चुकीचं मतदान केलं तर आपल्याला पुढं पाच वर्ष त्या भोगाव्या लागतील आणि ते भोगायला लागू नये म्हणून आपण कुठं तर जागरूक राहिलो पाहिजे आणि ते जागृत राहून आपण काम केलं पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं विजय निश्चित मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये मेहबूबभाई आपल्या भाषणामध्ये राज्यात काय काय चाललंय आणि कशा पद्धतीनं हुकुमशाहीनं एखादा पक्ष मोडला जातो, एखादं घर मोडलं जातं हे त्यांच्या भाषणातून सांगतील. फक्त आपण ज्या पद्धतीनं मागील दहा पंधरा वर्षात काम केलेलं आहे, जे प्रामाणिक काम करते, पवार साहेबांच्या मागं काम करतोय, त्याच्या मागं कायम तुम्ही राहावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी सर्व मंडळी आलेली आहे. तुम्ही नक्कीच त्यांच्या मागं ठामपणाने उभा राहाल अशा प्रकारचा एक आशावाद निर्माण करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.